Hello, good morning. तर आज आहे जागतिक योगा दिवस. जागतिक योगा दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. स्वस्थ रहा, हेल्दी रहा आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या.
चिन्मय मुद्रा. जी बोट आता लांबली आहे, आतमध्ये ओढून घ्यायची, मुठी मूठ करायची.
छान छान योगा करत राहा. त्याचबरोबर आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या देखील सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि चिन्मुद्रा. तिसरी मुद्रा, आपल्या दोन्ही हाताचे अंगठे आत मुठीमध्ये मूठ झाकून घ्यायची.
आजची सुरुवात ही खूप छान फ्रेश अशा योगाने झाली. मुली त्यांच्या आजी आजोबांच्या बरोबर छान योगा करतायत. आज वटपौर्णिमा असल्यामुळे आज पुरणपोळ्याचा नैवेद्य होता आणि तेच पुरणपोळ्या मी बनवत होते, नैवेद्याचं सगळं बनवत होते.
चौथी मुद्रा, अंगठे आकाशाच्या दिशेने, मूठ सरळ.
आणि इकडे यांचा योगा चालू होता.
लोका समस्ता सुखिनो भवन्तु.
आणि मी जेव्हा इथं शूट करायला आले त्यावेळेला त्यांचा बऱ्यापैकी सगळा योगा करून झाला होता, त्यामुळे शेवटचाच थोडाफार व्हिडिओ करता आला.
ओम शांती शांती शांती. अन्नदाता सुखी भव, किसान सुखी भव, सबका कल्याण हो. जय गुरुदेव.
आणि इथं मी वड पूजायला जाण्यासाठी तयार झाले. मला तयार व्हायला खरंच खूप आवडतं. हा जो सिम्पल मेकअप लुक आहे जो मी केलेला आहे तो मी कसा केला ह्या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी ते मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. आणि इथं आम्ही सगळ्याजणी तयार होऊन वड पूजायला निघालो. दरवर्षी आम्ही फांदी आणून घरच्या घरीच पूजा करतो. फांदी आणतो आणि ते फांदी एका ते एका कुंडीमध्ये लावतो आणि त्यानंतर त्याला रोज पाणी वगैरे घालून ते छान मुळं धरली, त्याची मुळं मजबूत झाली की आम्ही ते झाड लावण्यासाठी देतो. खूप गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. सत्यवानाचे प्राण सावित्रीने कसे आणले, आपण वडाचीच का पूजा करतो, त्याला दोरा का गुंडाळतो, ह्या सगळ्या गोष्टी आध्यात्मिकदृष्ट्या त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या आपण सगळ्यांनीच वाचलेल्या आहेत, तसेच ऐकलेल्या पण आहेत. वडाभोवती सात फेऱ्याच का मारतात, ह्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व आपल्याला माहीत आहेच. त्यामुळे हे क्षण प्रत्येकीच्या आयुष्यात येऊ देत, प्रत्येकीचं आयुष्य छान मोलाचं बनू देत, प्रत्येकीचा नवरा खूप सपोर्टिव्ह असू देत, तिला तिला तिच्या आयुष्यातील प्रत्येक चांगले क्षण मिळू देत, आयुष्य ती भरभरून जगू देत. वडाची छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर सगळ्यांनी मिळून आम्ही वडाभोवती फेऱ्या काढल्या आणि त्यानंतर एकमेकींची ओटी भरली. दरवेळेला आम्ही घरी करतो त्यावेळेला घरच्याच घरच्याच आम्ही सगळ्या बायका असतो, पण ह्यावेळी इकडं आल्यामुळे आम्हाला भरपूर अशा बायका भेटल्या आणि खूप छान वाटलं.
मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीचा आदर केला पाहिजे. तिला तिचं आयुष्य तिच्या मर्जीने जगता आलं पाहिजे. ती नेहमी हसत खेळत आनंदी राहिली पाहिजे. तिचा मान आपण सगळ्यांनी जपला पाहिजे. ही गोष्ट या वटसावित्रीच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी करूयात हीच आशा करते. आणि सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही खूप धमाल मजामस्ती केली. सगळ्याजणी एकत्र आल्यावर अशी मजामस्ती तर होतेच. आम्ही खूप हसलो. त्यानंतर थोडे फोटो काढले. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.